दक्षिण सोलापूर विधानसभेची जागा शिवसेनेला सोडावी असा एकमुखी ठराव पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत करण्यात आला.
महाविकास आघाडीतून दक्षिण सोलापूर विधानसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोडावी याकरिता गेल्या अनेक दिवसांपासून मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात सोलापूर दक्षिण विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची गुरुवारी जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या आदेशानुसार बैठक पार पडली. माजी मंत्री तथा जिल्हा सहसंपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक घेण्यात आली. दरम्यान दक्षिण सोलापूर विधानसभेची जागा शिवसेनेला सुटली पाहिजे असा ठराव या बैठकीत एकमुखानं करण्यात आला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना हा ठराव पाठवून देण्यात येणार असून ही जागा शिवसेनेला सुटली पाहिजे यासाठी महाविकास आघाडीच्या बैठकीत मागणी करण्याची विनंती देखील त्यांना करण्यात आली आहे. जिल्हाप्रमुख अमर पाटील यांना या मतदारसंघातून आमदार करण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहू, यावेळी ते नक्कीच आमदार होतील अशी प्रतिक्रिया यानिमित्त माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी व्यक्त केली.
मी अत्यंत जबाबदारीने आणि जाणीवेने सांगू इच्छितो, या दक्षिणच्या गड भागामध्ये काय उंबरठ्याचा कोणाच असेल तर फक्त शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच आहे. आणि म्हणून उद्याचा काही असो, कुठलीही परिस्थिती निर्माण हो, या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार होणार म्हणजे अमरअण्णा पाटीलच आमदार होणार, शिवसेनेचा आमदारच होणार, हे निर्वाळ सत्य आहे. ह्याच्यामध्ये कुठेही कुठे हटायचं नाही. परंतु यासाठी जसं छत्रपती शिवरायांनी गनिमी काव्याने नियोजनबंदी केली, युद्धनीती आखली, त्याच पद्धतीनं आपल्याला ही युद्धनीती आखावी लागेल, त्याच पद्धतीनं आपल्याला एकीनं पुढे जावं लागेल.
दरम्यान पुरुषोत्तम बर्डे यांनी देखील जिल्ह्यातील अकरा विधानसभेच्या जागा वाटपात दक्षिण सोलापूरची जागा ही शिवसेनेला सुटली पाहिजे अशी मागणी यावेळी केली.
आमदार जर या वेळेला निवडून जर कुठल्या मतदारसंघात येणार तर दक्षिण मतदारसंघात येणार. त्यामुळं काँग्रेस काय करते आहे आणि अजित पवारची राष्ट्रवादी काय करते हा विषय सोडून द्या. आपण काय करायचं आहे बघा. मी तुम्हाला ठामपणे विश्वास देतो, दोन्ही उपनेते इथं आहेत. कुठल्याही परिस्थितीत अकरा विधानसभा मतदारसंघापैकी दक्षिण विधानसभा हा कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेला आपल्या पक्षासाठी सोडून घेतला जाईल.
अमर पाटील यांनी देखील दक्षिण सोलापूर विधानसभेतील सर्वसामान्य जनता, शेतकरी, तरुणांच्या तसंच मजुरांच्या प्रश्नासाठी आपण ही निवडणूक लढवणार असून सर्वसामान्यांच्या हितासाठी शिवसेना ही कटिबद्ध असल्याच्या भावना व्यक्त केल्या.
जेव्हा मी मुंबईला गेलतो, उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असा मीटिंग झाला जिल्हा प्रमुखांचा. त्या जिल्हा प्रमुखांच्या मीटिंगमध्ये उद्धव साहेबांनी आदेश दिलेला आहे की आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जा जाग्याची तयारी करायचं आहे आणि महाविकास आघाडी तर होणारच आहे, पण तरी देखील आपण आपला पक्ष वाढवण्यासाठी, आपलं संघटना वाढवण्यासाठी शाखा प्रमुख आपला मजबूत व्हायला पाहिजे, या या दृष्टीनं दोनशे अठ्ठ्याऐंशीची तयारी सन्माननीय आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आदेश दिलेला आहे आपल्याला.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढण्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला. बैठकीस उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, प्रिया बसवंती, भीमाशंकर म्हेत्रे, विष्णू कारमपुरी, संतोष पाटील, संतोष केंगणाळकर, पूजा खंदारे यांच्यासह योगीराज पाटील, धर्मराज बगले, राजू बिराजदार, विष्णू कारमपुरी, बालाजी चौगुले, रवी कांबळे आदींची उपस्थिती होती.